Here we go.
आता पूर्वी डॉक्टर मनमोहन सिंगजी, pawar साहेब, सोनिया गांधी, पी चिदंबरम साहेब हे सरकारमध्ये असताना तुमचं कर्ज माग बहात्तर हजार कोटी रुपयाचं कर्ज माफ केलं होतं की नव्हतं? आम्ही करून दाखवलंय. आम्ही असं तसं मागत नाही. आमचं सरकार केंद्रात आणि राज्यामध्ये असताना युपीएच्या सरकारनी आणि आघाडी सरकारनी ते करून दाखवलंय. दुष्काळाच्या काळामध्ये याच बीड जिल्ह्यामध्ये अनेक जनावरांच्या छावण्या सुरू केल्या होत्या. केल्या होत्या का नव्हत्या? गेवराईला छावणी खोटी आपण केली होती का नव्हती? पशुधन जगलं पाहिजे. त्याच्या संदर्भात आमच्यावर आरोप केले की यांनी जनावरांच्या छावण्यातलं शेण खाल्लं. यांना लाजा वाटत नाही? त्यांच्या काकांनी शेण खाल्लं होतं का? खुशाल काही आरोप, उचलली जीभ लावली टाळ्याला. निव्वळ बदनामी करायची, रेटून बोलायचं पण खोटं बोलायचं, गाजरं दाखवायची. निवडणूक आली की वारंवार आश्वासन द्यायची, शंभर दिवसात महागाई कमी करू. झाली महागाई कमी? गॅस सिलेंडरचा तर गेल्या महिन्यामध्ये जवळपास माझ्या माहितीप्रमाणे चारशे रुपयांनी दर वाढला, चारशे रुपयांनी सिलेंडर वाढला. कुठे गेले मोदी? कुठे गेले त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस? आज आपल्या इथला विजेचा दर त्यांनी वाढवलेला आहे. म्हणजे ह्या अर्थसंकल्पात ह्या आम्ही सगळ्या आमदारांनी काय मागणी केली होती? आम्हाला काय वेड लागलाय तिथलं पायऱ्यांवर बसायला? आम्ही त्या ठिकाणी घोषणा देतो की कर्जमाफी द्या. आम्ही वैयक्तिक काही मागत होतो का? शेतकऱ्यांच्या करता मागत होतो. त्यांनी आमचं त्या ठिकाणी तोंड बंद करण्याच्या करता एकोणीस लोकांना निलंबित केलं. त्या दिवशी विरोधी पक्षांनी आमच्या सगळ्यांच्या वतीनं सांगितलं नेत्यांनी की आम्ही जोपर्यंत आमचं निलंबन मागे घेत नाही तोपर्यंत सभागृहामध्ये जाणार नाही. आता चांद्यापासून चंद्रपूरला सुरुवात केलेली आहे आणि बांद्यापर्यंत त्या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जाणार आणि सगळ्या लोकांना सांगणार की कसं त्यांनी लोकशाहीची थट्टा केलेली आहे, कसं लोकशाहीचा खून केलेला आहे. ह्या पद्धतीचं सरकार कधी महाराष्ट्राने पाहिलेलं नव्हतं. हे सरकार निव्वळ तुमच्या माझ्या शेतकऱ्याच्या मुळावर उठलेलं सरकार आहे. आज आत्ता मी राधाकृष्णजी, अबू आझमी सगळेजण त्या ठिकाणी औरंगाबादला, जालन्याला सभेला त्या ठिकाणी गेलेलो होतो. तिथं एक शेतकरी मला भेटला, म्हणला दादा सहा हजार रुपयाची घोषणा पंतप्रधानांनी केलेली होती. काय तर देशाला मोठ्या दिमाखात सांगितलं की प्रत्येक गर्भवती मातेस सहा हजार रुपये देण्यात येतील. यांना फार मोठा गाजावाजा झाला. आज औरंगाबादमध्ये आम्ही ज्यावेळेस त्या ठिकाणी सभेला गेलो होतो त्या सभेत एक आमचा हुसेनभाई बेग यांनी त्यांना त्या ठिकाणी मला चेक दाखवला. त्याच्या मुलीची डिलिव्हरी झाली, फक्त सहाशे रुपयाचा चेक मिळाला. सहा हजाराच्या पुढचं सहाशेचं पुढचं एक शून्यच गाळप केलं. सहाशे रुपयाचा चेक. घोषणा करायची सहा हजाराची. कुणी पण यावं, पत्रकारांनी पण बघावं चेक आहे का नाही.
या पद्धतीचा कारभार. अरे तुम्ही सांगताय काय, देताय काय? तुम्ही कुणाची थट्टा करता, कुणाची मस्करी करता? कशा पद्धतीनं तुमच्या अशा प्रकारचं वागण्याचं धाडस तुम्हाला त्या ठिकाणी होतंय? हे जसं झालं तशाच पद्धतीनं त्या ठिकाणी आम्ही मागणी केली कर्जमाफीची. केंद्र सरकारने यांना सांगितलं काही मिळणार नाही. केंद्र सरकारने मात्र उत्तर प्रदेशच्या निवडणुकीमध्ये तुम्ही वाचलं, भाजपचं सरकार येऊ द्या, तिथं आम्ही कर्जमाफी देतो. अरे तिथंही शेतकरी इथंही शेतकरी आहेच ना, त्याला जेवढे कष्ट करावे लागतात तेवढेच त्या शेतकऱ्याला करावे लागतात. मग इथं तुमचं सरकार आहे, का नाही कर्जमाफी देत? तीस हजार कोटी या राज्याला अर्थमंत्री म्हणून मी काम केलंय. या राज्याला जर कर्जमाफी करायची, जर यांची राजकीय इच्छाशक्ती असेल, त्यांच्या मनामध्ये मनापासून करायचं असेल तर राज्याला तीस हजार कोटी रुपये कर्ज माफ करणं काही अवघड नाहीये. पण यांना करायचं नाही आणि म्हणून काही ना काही कारणं दाखवण्याचं काम त्या मंडळींचं सगळ्यांचं चाललेलं आहे. आणि त्या स्टेट बँकेच्या अध्यक्ष अरुण अरुंधती भट्टाचार्य काय सांगतात, कर्जमाफी नाही करायची. अरे इकडं खाजगी व्यावसायिकांना सार्वजनिक बँकांचं तेरा लाख कोटी रुपयाचं कर्ज थकवलेलं आहे. मुठभर लोकांनी देशाचं तेरा लाख कोटी रुपयाचं कर्ज थकवलंय, त्याच्यातलं एक लाख चाळीस हजार कोटी माफ केलंय. तुम्ही ठराविक लोकांना एक लाख चाळीस हजार कोटी रुपये माफ करता आणि आमच्या महाराष्ट्रातल्या बारा कोटी जनतेच्या शेतकऱ्यांच्या करता तुम्ही तीस हजार कोटी माफ करू शकत नाही. अशा पद्धतीचं यांचं दुटप्पी राजकारण, याचा विचार शेतकऱ्यांनी केला पाहिजे. मी आज विरोधी पक्षाचा आमदार आहे म्हणून काही सांगत नाही. आम्ही पण अडीच वर्ष तीन वर्ष गप्पा बसलो. आज आम्ही बाहेर का पडलो? आम्हाला वाटलं आत्ता सुधारतील, मग सुधारतील, हे सुधारायला तयारच नाही. त्यांनी झोपेचं सोंग घेतलं, त्यांना जागा करायचं म्हटलं तरी जागा होत नाहीये. आणि त्याकरता आपण संघटित असलं पाहिजे. आपण सगळ्यांनी वेळ पडली तर रस्त्यावर त्या ठिकाणी उतरलं पाहिजे. ज्यावेळेस विरोधी पक्ष आव्हान करेल की आता उभा महाराष्ट्र कुठल्याच गाड्या कुठं जाऊन द्यायच्या नाही, तुमच्या माझ्या घरची बैल असतील, बैलगाड्या असतील, ट्रॅक्टर असतील, अवजार असतील, सगळी उचलायची आणि आपल्या आपल्या रस्त्यावर आणून ठेवायची. सगळे रस्ते बंद, बघू कसे जात आहे. याला कुणाचा बाप आला पाहिजे ते काढायला. या पद्धतीचं काम केल्याशिवाय हे सरकार जागं होणार नाही. या पद्धतीनंच तुम्हाला मला वागावं लागेल. आम्ही नीटपणे सांगितलं, समजावून सांगितलं, भेटून सांगितलं, त्या ठिकाणी विविध आयुधाचा वापर करून सांगितलं, तिथं काळ्या पट्ट्या बांधून सांगितलं, घोषणा देऊन सांगितलं, सभागृहामध्ये मागण्या करून सांगितलं, अर्थसंकल्पामध्ये देखील एक देखील शेतकऱ्याला रुपया देण्याची दानत या सरकारने त्या ठिकाणी दाखवली नाही. आणि कुठं जलयुक्त शिवार, कशाचं जलयुक्त शिवार? शिवार तरी यांना माहितीये का शिवार कशाला म्हणतात? चाललंय ते त्या ठिकाणी काहीतरी नावं द्यायची आणि सगळीकडे नावं बदलण्याचा कार्यक्रम. त्या ठिकाणी smart city, make in India, make in Maharashtra. आता यांना मराठी भाषा कळत नाही का काय? हे बावचळून गेली का गांगरून गेले मला तर काही कळत नाही. आणि त्याकरता बाबांनो तुम्ही त्या ठिकाणी सगळ्यांनी साथ दिली पाहिजे. आणि हे काम करत असताना हा ह्या गटाचा त्या गटाचा काही बघू नका, त्याची जात शेतकरी आहे का एवढंच बघा. तो नात्याचा आहे का गोट्याचा आहे, आपल्या जातीचा आहे का आणखी कुणाचा आहे, हे काही विचार करायचा नाही. फक्त आपली जात शेतकरी आणि त्याच्यातनं हा शेतकरी त्या ठिकाणी पेटून उठला पाहिजे. तो पेटून उठल्याशिवाय हे राज्यकर्ते सरळ होणार नाही आणि हे तुम्हाला मला कर्जमाफी देणार नाही आणि आपण सारखी कर्जमाफी मागणार नाही. एकदाच कर्जमाफी द्या, एकदाच सातबारा कोरा करा आणि पुन्हा आम्ही या पिकवलेल्या सगळ्या जे काही धान्य आहे त्या धान्याला व्यवस्थितपणे आधारभूत किंमत द्या. आम्हाला जास्तीचं नको, आमच्या कष्टाचं चीज झालं पाहिजे, आमच्या घामाचा मोबदला मिळाला पाहिजे. आम्हाला कळतंय आम्ही पिकवल्यानंतर जो शहरातला ग्राहक आहे त्यालाही परवडलं पाहिजे, आम्हालाही माहिती आहे त्याला परवडलं तरच तो घेणार आहे, अरे पण आम्हालाही परवडलं पाहिजे. या पद्धतीचं काम आपण सगळेजण करूया एवढीच मी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतोय. मला शेवटचा निर्वाणीचा इशारा आज सरकारला द्यायचा आहे, तुम्ही तरी द्या, तुम्ही देत नसाल तर बाजूला व्हा, आम्ही सरकारमध्ये जातो, आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो, हा शब्द मी तुम्हाला देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा.